ॲम, is, R याचा अर्थ आहे. एखादी व्यक्ती, एखादा प्राणी, पक्षी स्वतः काहीतरी आहे तेव्हा आपण ॲम किंवा इज किंवा आर वापरतो आहे अशा अर्थी. आणि एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या प्राण्याकडे, एखाद्या पक्षाचं स्वतःचं काहीतरी आहे, पण स्वतःचं काहीतरी वेगळं काहीतरी त्याचं आहे, पण त्याची वस्तू वेगळं काहीतरी त्याचं आहे असं म्हणताना आपण हॅज किंवा हॅव वापरतो. उदाहरणं पाहूया म्हणजे आणखीन स्पष्ट होईल. I have a sister. I have a sister म्हटलं की मला एक बहीण आहे. पण मी म्हटलं की I am her sister, म्हणजे मी तिची बहीण आहे. आता मला एक बहीण आहे म्हणजे मी नाहीये ती, मला बहीण आहे, तेव्हा आपण हॅज किंवा हॅव वापरणार. पण मी स्वतः कोणतरी आहे, I am her sister, मी स्वतः तिची बहीण आहे म्हणताना आपण ॲम वापरणार. I am her sister. अजून एक उदाहरण, He has a sister. त्याला एक बहीण आहे. आता इथे परत तो स्वतः नाहीये कोणी, तर त्याला बहीण आहे, तेव्हा हॅज म्हटलं आपण. आणि He is her brother. तो तिचा भाऊ आहे, तो स्वतः कोणतरी आहे, तेव्हा आपण इज म्हटलं. अजून एक उदाहरण पाहूया. The cat has a tail. The cat has a tail. मांजराला शेपटी असते. आता मांजर स्वतः कोणी नसतं, त्याला शेपटी असते, तेव्हा आपण हॅज म्हटलं. पण जर आपण म्हटलं की the cat is theirs, the cat is theirs, ते त्यांचं मांजर आहे, मांजर त्यांचं आहे, म्हणजे मांजर कोणाचं तरी, मांजर स्वतः काय तर ते त्यांचं आहे, मांजर स्वतः त्यांचं आहे, तेव्हा आपण इज म्हटलं. ही, शी, इटला आपण हॅज वापरतो. I, we, दे आणि यूला आपण हॅव वापरतो. I am मी आहे, ही, शी, it is आणि दे, वी आणि यूला आर.